तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवून मला उमेदवारी दिली. या निवडणुकीत मी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. माझा विजय निश्चित आहे, असा दावा डॉक्टर अनिल शिंदे यांनी केला आहे. मतदारचे आभार मानताना सचोटीशी बोलताना शिंदेंनी दिलेली प्रतिक्रिया.
नमस्कार, मी महाविकास आघाडीचा उमेदवार डॉक्टर अनिल नत्तू शिंदे आपले आभार व्यक्त करण्यासाठी आपल्यासमोर येत आहे. गेल्या 22-25 दिवसात माझ्याबरोबर आमच्या पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य मतदार यांनी जी मेहनत घेतली, जे मनापासून काम केलं, ज्या पद्धतीने प्रेम दिलं आणि त्याबद्दल मी आपला शतश आभारी आहे. यापुढे मी आपल्या सगळ्यांची कामं, वैद्यकीय सेवा, शैक्षणिक कामं यापुढे असेच चालू ठेवेल. आपण परत एकदा आपण दिलेल्या सहकार्याबद्दल शतश आभारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.